तंत्रज्ञानाचा वापर करून आधुनिक शेतीकडे शेतकऱ्याची वाटचाल. akola जिल्ह्यात तंत्रज्ञानस्नेही शेतकऱ्याने पेरणीचा नवा प्रयोग केला आहे. GPS connect या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून विनाचालक ट्रॅक्टरद्वारे सोयाबीनची पेरणी करण्यात आली. तर हा प्रयोग हा राज्यातून akola जिल्ह्यात पहिल्यांदाच केला गेल्याचा दावा शेतकऱ्यांनी केला आहे. कृषी क्षेत्रात अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर मोठ्या प्रमाणात होत आहे. तर akola जिल्ह्यात तंत्रज्ञानस्नेही शेतकऱ्याने पेरणीचा नवा प्रयोग केला आहे. GPS connect या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून विनाचालक ट्रॅक्टरद्वारे सोयाबीनची पेरणी करण्यात आली. जर्मन तंत्रज्ञानाचा महाराष्ट्रात पहिल्यांदाच वापर होत असल्याचा दावा राजू वरोकार यांनी केला. तर या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून एका रेषेत सरळ पेरणी होत असल्याने शेतकऱ्यांसाठी सोयीस्कर ठरत असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. शेती विकसित करण्यासाठी हजारो वर्षांपासून विविध प्रयोग करण्यात आलेले आहेत. तर त्यातून कृषी क्षेत्रात व्यापक बदल घडत असले तरी शेतकऱ्यांना आजही अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. तर त्यात अनियमित पाऊसमान व हवामानातील बदल, त्याचे शेतीवर होणारे दुष्परिणाम, भांडवलाची, शेतमजुराची कमतरता, तंत्रज्ञानाचा अभाव आणि सर्व जुळून चांगले पीक आल्यावरही बाजारपेठेची शाश्वती नाही, अशा अनेक अडचणी आजही शेतकऱ्यांसमोर आहेत. कृषी क्षेत्राला परंपरेसोबतच आधुनिकतेचीही जोड दिली जाणे काळाची गरज आहे. दररोज नवनवीन तंत्रज्ञान विकसित होत असून शेतकऱ्यांच्या सुविधेसाठी ते उपलब्ध करून दिले जातात. कृषी विद्यापीठाद्वारे देखील संशोधनावर भर दिला जातो. तर akola जिल्ह्यातील आलियाबाद मोठी उमरी येथील राजू वरोकार यांनी अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे शेतामध्ये सोयाबीन पेरणीचा अनोखा प्रयोग केला. GPS connect सॉफ्टवेअरच्या माध्यमातून चालकाविना चालवणाऱ्या ट्रॅक्टरद्वारे शेतीमध्ये सोयाबीनची पेरणी करण्यात आली आहे. तर महाराष्ट्रातील हा पहिलाच प्रयोग असल्याचा दावा त्यांनी केला आहे. शेतात ट्रॅक्टरद्वारे पेरणी करण्यासाठी चालकाची गरज नाही. पेरणी अगदी सरळ होते. यासाठी जर्मन तंत्रज्ञानाचे उपकरण लावण्यात आले आहे. हे उपकरण शेताच्या एका बाजूला ठेवावे लागते. GPS कनेक्टद्वारे जे उपकरण ट्रॅक्टरशी जोडले जाते त्यावरून विनाचालक ट्रॅक्टरचे संपूर्ण नियंत्रण होते आणि सरळ रेषेमध्ये ट्रॅक्टर स्वतःहून पेरणी करतो.
हे टेक्नॉलॉजी मी तसं तर यूट्यूबवर पाहिलं आहे फॉरेन कंट्रीत आणि त्याच्यानंतर माझ्या डोक्यात आलं होतं की मला एवढा त्रास झाला आहे पेरणीचा डवरी ज्यावेळेस मशागत आपण नंतर पिकाची करतो, डवरणी वगैरे, तेव्हा ड्रायव्हर लोकांचा त्रास होतो. रो टू रो म्हणजे वड ते वड जे येते, हे आपण ड्रायव्हर किती म्हटलं तर एवढे ॲक्युरेसी नसते. त्यामुळं आम्ही याचा मी पाहिलेले होते व्हिडिओ. त्यानंतर आम्ही मुलाला सांगितलं की बेटा, आपल्याला हे यंत्रणा घ्यायची आहे, ॲटो स्टेअरिंग म्हणून याचं नाव आहे. तर मग मुलांनी ते थोडं सर्च केलं आणखीन, आणि आमचे एक हंडे म्हणून आहेत, मित्रच आहेत मुलाचे, तर ते इंजिनियर आहेत, त्यांनी ते आम्हाला मागून दिलं आणि त्यांनीच फिटिंग करून दिलं.
साधारण किती खर्च लागला?
तसं 5 लाख रुपये खर्च आहे, पण 4.5मध्ये आम्हाला पडलं. 50,000 रुपयाचं काहीतरी त्यात गिफ्ट आलेलं आहे, म्हणजे ते व्हाउचर वगैरे असते काही.
आधुनिक तंत्रज्ञानाची काय सध्या गरज आहे शेतकऱ्यांना?
<laughs> 100% गरज आहे, कारण लेबरचा प्रॉब्लेम मलाच नाही तर प्रत्येक शेतकऱ्यालाच आहे. त्यामुळे ते काळाची जोरात आहे आणि सर्वांनीच घ्यायला पाहिजे, मी या मताचा आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.